shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की 10 एप्रिल रोजी महाराजांचा प्रगट दिन आहे आणि प्रगट दिन म्हणजे काय तर महाराजांची जयंती आहे. आणि आपला जेव्हा वाढदिवस असतो किंवा आपला जेव्हा जन्मदिवस असतो त्यावेळी आपल्याला जर कुणी वेगवेगळे गिफ्ट्स, छान छान वस्तू किंवा आपल्या आवडीच्या वस्तू जर गिफ्ट केल्या किंवा आपल्या आवडीच्या वस्तू जर आपल्याला दिल्या तर आपल्याला किती आनंद होतो. त्याच पद्धतीने महाराजांनासुद्धा आपल्याला प्रगट दिनाच्या दिवशी काही वस्तू ज्या आहेत त्या गिफ्ट म्हणून द्यायच्या आहे किंवा महाराजांसाठी आपल्या घरामध्ये काही वस्तू ज्या आहेत त्या घेऊन यायच्या आहे. त्याचबरोबर काही गोष्टी ज्या आहेत त्या महाराजांसाठी आपल्याला करायच्यासुद्धा आहे. आपण वर्षभर महाराजांची सेवा करत असतो, जशी जमेल तशी. आता कोणी कोणी खूप सारी सेवा करतं, कुणाला तितका वेळ मिळत नाही, जेमतेम सेवा करतात, परंतु सेवा तर प्रत्येकाच्या हातून घडली जाते किंवा प्रत्येकजण महाराजांना मानतो आणि महाराजांची सेवा करतो. आता महाराजांचा प्रगट दिन जवळ आलेला आहे म्हटल्यानंतर हा सण आपल्याला दिवाळी इतकाच पवित्र वाटतो आणि या दिवशीसुद्धा आपण खूप साऱ्या गोष्टी करत असतो. महाराजांसाठी सुद्धा आपल्याला काय करू आणि काय नको असं होतं. आणि याच कारणामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण प्रगट दिनाच्या दिवशी महाराजांसाठी काय काय करू शकतो, म्हणजे कोणत्या कोणत्या वस्तू त्यांच्यासाठी घेऊन येऊ शकतो आणि ते आपल्यावरती त्या कारणामुळे किंवा त्या वस्तू दिल्यामुळे प्रसन्न होतील. आता महाराज खरंच आपल्याकडे या वस्तू मागतात का किंवा या वस्तू खरंच त्यांना आवश्यक आहेत का, तर असं नाही. महाराजांना प्रिय असणारी गोष्ट आहे सेवा. सेवेमध्येच ते सर्व मानतात, परंतु आपलंही कुठेतरी कर्तव्य बनतं की आपण पण महाराजांना जर त्यांचा प्रगट दिन आहे तर काही वस्तू ज्या आहेत त्या घेऊन येऊयात. तर याच वस्तू आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, प्रगट दिनाच्या दिवशी आपल्याला सर्वात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठायचंच आहे. आपण जे सर्वजण भक्त आहोत त्यांनी सर्वांनीच पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. म्हणजे कधी की 4 वाजता आपण सेवेला लागू अशा पद्धतीने आपल्याला उठायचं आहे. मग विचार करा आपल्याला कधी उठावं लागेल. याला कारण काय की दिवसभर आपल्याकडे खूप सारे कामं असतात आणि मग काय होतं, अगदी गुरुवारचा दिवस जरी घेतला तरी कामं संपत नाही आणि आपल्या सेवा अपूर्ण राहतात. असं वाटत असेल की महाराजांचा प्रगट दिन आहे तर या दिवशी आपल्याला खूप साऱ्या सेवा करायच्या आहेत, ज्या काही सेवा आहेत त्या करून टाकायच्या आहेत, तर तो दिवस वाया घालवायचा नाही आणि या कारणामुळे आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. 4 वाजता आपण महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, फोटो स्वच्छ पुसा, मूर्ती असेल मूर्तीला मस्त असं स्नान घाला आणि त्याच्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आपली जी आंघोळ आहे ती पण आपण करून घ्यायची आणि महाराजांना अभिषेक घालायचा छान असा आणि मग आपल्या पूजेला सुरुवात करायची, सेवेला सुरुवात करायची. सर्वात पहिली जी सेवा आहे ती कोणती करायची आहे, 11 माळी जप.
महाराजांना नामस्मरण अतिशय प्रिय आहे, माळींचा जप खूप प्रिय आहे. तर आपण 11 माळी जप करायच्या आणि बाकीच्या दिवसभरामध्ये ज्या ज्या काही सेवा आपल्याला त्या दिवशी करायच्या आहेत त्या आपण दिवसभरामध्ये करू शकतो. म्हणजे 10 एप्रिल रोजी आपल्याला त्या करायच्या आहेत. आता महाराजांना स्नान घातल्यानंतर सर्वात पहिलं काय लागतं किंवा काय लावतो आपण की हिना अत्तर. आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे आणि तुमच्याकडे जर अत्तर असेलही तरीसुद्धा प्रगट दिनाच्या निमित्ताने महाराजांसाठी एक छोटीशी नवीन बॉटल हिना अत्तरची आपल्याला घेऊन यायची आहे आणि महाराजांना हे अत्तर जे आहे ते रोज लावायचं आहे. रोज लावल्यामुळे त्याचा इतका सुंदर वास असतो की महाराज त्या वासाने आपल्या घरामध्ये येतात. महाराजांना स्वतः लावल्यामुळे महाराज आपल्यावरती प्रसन्न होतात. तर पहिली गोष्ट आपण काय घेणार आहोत, हिना अत्तर. चांगल्यातलं चांगलं असं हिना अत्तर महाराजांसाठी आपल्याला घेऊन यायचं आहे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे महाराजांसाठी नाही, खरं तर ती ही गोष्ट आपल्यासाठी, आपल्याला जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळसुद्धा आपण आणू शकतो. आता तुळशीच्या माळेवरती जप केला तर चालत नाही का, किंवा दुसऱ्या माळेवरती जप केला तर चालत नाही का, तर असं नाही. या माळींवरती जप केला तरीसुद्धा चालतो, परंतु असं म्हटलं जातं की रुद्राक्षाच्या माळीवरती जेव्हा तुम्ही महाराजांचा जप करता तेव्हा तो जप सिद्ध होत असतो आणि महाराजांना रुद्राक्षाच्या माळीवरती केलेला जप आवडतो, म्हणून आपण या दिवशी रुद्राक्षाची माळ घेऊन यायची आहे. आता तुमच्याकडे तुळशीची माळ असेल आणि तुमची इच्छा नसेल की रुद्राक्षाची माळ नाही आणायची आपल्याला, तर आणली नाही तरी हरकत नाही, पण जर तुमच्याकडे जप करण्यासाठी माळ नसेल तर तुम्ही नक्कीच रुद्राक्षांची माळ महाराजांचा जप करण्यासाठी नक्की घेऊन या. त्याच्या पुढची गोष्ट आहे ती म्हणजे पारद शिवलिंग. बघा, आपण जेव्हा कधी केंद्रामध्ये जातो तेव्हा आपण बघितलं असेल की केंद्रामध्ये प्रत्येक केंद्रामध्ये शिवलिंग असतं. तर असं पारद शिवलिंग जे आहे ते जर आपण आपल्या घरामध्ये आणलं तर त्याचासुद्धा खूप चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळतो. आणि तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. अगोदर ऑलरेडी तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंग घेऊन येण्याची गरज नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल किंवा मग फोटो असेल तर महाराजांच्या मूर्तीसाठी आपण छान असे कपडे घेऊन येऊ शकतो. आता बघा, प्रगट दिन आहे, त्या दिवशी आपण काय महाराजांना जुन्या कपड्यांवरती ठेवायचं नाही, तर आपण नवीन असे छान असे वस्त्र महाराजांसाठी घेऊन यायचे आहे आणि पिवळ्या रंगाचे ते वस्त्र असावेत. त्याचबरोबर महाराजांसाठी टोप घेऊन येऊ शकता, वस्त्र घेऊन येऊ शकता. खाली अंथरण्याचं जे वस्त्र असतं ते घेऊन येऊ शकता. त्याचबरोबर पूजेतील बऱ्याचशा काही गोष्टी आहेत की ज्या तुम्ही महाराजांसाठी या दिवशी घेऊन येऊ शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे चंदन. आता चंदन पावडर जी मिळते तीसुद्धा आपण महाराजांसाठी घेऊ शकतो, कारण चंदनाचा टीका हा आपल्याला महाराजांना कपाळाला, पाठीला, त्याचबरोबर हातांना, पोटाला आणि पायाला अशा पद्धतीने आपल्याला हा महाराजांना टीका लावायचा आहे चंदनाचा. ओरिजिनल चंदन असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर ज्या पॅकेटमध्ये किंवा डब्बीमध्ये आपल्याला चंदन मिळतं तसं भेटलं तरीसुद्धा तुम्ही महाराजांसाठी ओरिजिनल असं चांगलं असं सुवासिक असं चंदन घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे महाराजांना आवडतात ती सोनचाफ्याची फुलं. सोनचाफ्याची फुलं जी आहेत ती या सीझनला शक्यतो मिळत असतात आणि सोनचाफा जर तुमच्याजवळ असेल तर महाराजांसाठी आवर्जून सोनचाफ्याच्या फुलांची माळ तुम्ही बनवा आणि महाराजांना ती अर्पण करा, महाराजांच्या ती गळ्यात घाला, महाराज अतिप्रसन्न होतील आणि त्याचबरोबर आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते सुद्धा प्रसन्न होऊन जाईल. सकाळी सकाळी अशा पद्धतीने जर तुम्ही देवपूजा केली तर खूप जास्त प्रसन्न वातावरण आपल्या घरातलं होणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला शक्य नसेल किंवा सोनचाफ्याची फुलं मिळाली नाही तर महाराजांसाठी आपण झेंडूची जी पिवळ्या रंगाची फुलं असतात ती महाराजांना अतिशय प्रिय असतात, तर ती सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. त्यांचा हार सुद्धा महाराजांना तुम्ही घालू शकता. जे नवीन भक्त असतील आणि ज्यांच्याकडे मूर्ती फोटो नसेल तर अशा व्यक्तींनी अगोदरच्या दिवशीच महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घेऊन या. दुसऱ्या दिवशी आपण महाराजांची स्थापना सुद्धा आपल्या घरामध्ये म्हणजे प्रगट दिनाच्या दिवशी महाराजांची स्थापना सुद्धा आपल्या घरामध्ये आपण करू शकतो. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे मोरपीस. मोरपिसाचे खूप फायदे आपण बघितले असतील. देवघरामध्ये असेल तर खूप चांगलं मानलं जातं. त्याचबरोबर जेव्हा महाराजांना दृष्ट लागते किंवा मग आपल्या देवघराला दृष्ट लागते तेव्हा हेच मोरपीस जे आहे ते दृष्ट काढण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरतात. आणि अशी महाराजांची दृष्ट आपण रोज काढायला हवी आणि त्यांची दृष्ट काढण्यासाठी किंवा देवघरामध्ये लावण्यासाठी आपण मोरपंखसुद्धा नक्की घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर महाराजांचे कपडे झाले, गळ्यामध्ये हार झाला, अशा ज्या गोष्टी आहेत, ज्या ज्या काही छोट्या मोठ्या दागिने असतील तर ते सुद्धा आपण महाराजांसाठी या दिवशी घेऊन यायचे आहे आणि अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर खाद्यपदार्थांमध्ये महाराजांना काय आवडतं तर तुम्ही डाळिंब घेऊ शकता, द्राक्षे घेऊ शकता. या गोष्टी ज्या आहेत त्या महाराजांना अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही महाराजांची मानस पूजा ऐकता त्याच्यामध्ये शेवटी शेवटी सांगितलं गेलेलं आहे त्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला महाराजांना अर्पण करायच्या आहे. मग त्याच्यामध्ये डाळिंब असेल किंवा मग द्राक्षे असतील तर हे तुम्ही अर्पण करू शकता. महाराजांना आणखी एक आवडती गोष्ट ती म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य. प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे, कारण तो महाराजांना अतिशय प्रिय आहे. आणि त्याचबरोबर आपण या दिवशी महाराजांसाठी बेसनाचे लाडूसुद्धा बनवू शकतो. अगदी 3-4 लाडू बनवले तरी हरकत नाही, परंतु महाराजांना बेसनाचे लाडू अतिशय प्रिय आहेत आणि त्याच्यामुळे आपण नैवेद्यामध्ये महाराजांना थोडेसे बेसनाचे लाडू जे आहेत ते दाखवायचे आहेत. पुरणपोळीचा नैवेद्य शक्य असेल तर तो करा, नसेल शक्य बेसनाचे लाडू बनवा. हे पण नसेल शक्य तर तुम्ही अगदी डाळ भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा महाराज आपल्यावरती रागवणार नाहीत. आणि भाजीमध्ये आवर्जून या दिवशी घेवड्याच्या शेंगांची किंवा श्रावणी घेवडा जो आहे त्याची भाजी करा. महाराजांना ती भाजी अतिशय प्रिय आहे असं म्हटलं जातं आणि या कारणामुळे महाराजांना जर तुम्ही अशा पद्धतीचा नैवेद्य दाखवाल तर महाराज नक्कीच आपल्याला प्रगट दिनाच्या दिवशी भरभरून असे आशीर्वाद देणार आहेत. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.